कडक जातात. ह्या करून बघ तार लागता काय
आता पूर्ण गूळ विरघळला. अर्धा किलो मिनिमम 40 एक होतले वाटतं, होय ना?
तर बघूया ना, आम्ही काय मापून करणार नाही ना कधी. धर ते कर असं.
थांब, लांब धर, लांब धर.
होय.
तर नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही बनवतो चुरमुऱ्याचे लाडू. आपल्या एक चुरमुऱ्याच्या लाडवाची ऑर्डर आहे, 200 लाडवाची. malvani लाईफचे लकी दादा त्यांनी ती ऑर्डर दिली आहे. तर आपल्या त्यांका बनवून देवचे चुरमुऱ्याचे लाडू, 200 लाडू. तर आतमध्ये तयारी करतात सृष्टी आणि आई. तर चला बघूया कसे बनवतात चुरमुऱ्याचे लाडू आणि शिकूया आपण पण. चला तर ट्राय करूया चुरमुऱ्याचे लाडू. मित्रांनो, आता आम्ही चुरमुऱ्याचे लाडू बनवून घेतो. सृष्टी मापून घेता. 1 किलो चुरमुरे, 1 किलो घेतला ना, म्हणजे हे अर्धा किलो मापलं आणि अर्धा किलो त्याच्यातले घेता.
हो.
आणि त्याचे 1 किलो चुरमुऱ्या गुळ किती?
गुळ लागता ना एक किलो.
1 किलो गुळ लागतो ना. 1 किलो चुरमुऱ्यात 1 किलो गुळ आहे. बघा, हे असं गुळ बारीक करून घ्यायचा आणि नंतर आता आधी त्याचो
पाक करायचो, कडक पाक करायचो गुळाचो, आणि त्याच्यात वतायचे, ढवळायचे, बांधायचे.
आणि गुळाचो आणि हा मग चला आता पुढचा करूया. आता आधी पाक करून घेऊया ना.
आता पाक करतो, हे देतो
गुळाचो पाक करून घेऊया आणि ढवळायचा ना.
आणि ढवळायचं. टोपात टाकले, पाक केलं की ढवळायचं.
ओके मित्रांनो, हे बघा असं गुळ बारीक पाक झालोय बघा. झालो पाक.
नाही अजून झालं.
पाक कळतलो कसो झालो तो.
पाक कळता झालं आता, थोडं हे होतं.
नाही झालो लय पण कडक होता नाही.
होतील.
हो, पाक जायचे. आता बंद करते.
आता बंद करायचं आणि नंतर त्याच्यात ते चुरमुरे ओतायचे ना.
चुरमुरे वाटायचे.
हे आता अर्धा अर्धा गुळ घेतलं,
अर्धा अर्धा घेतलं.
हे अर्धवट अर्धवट गुळ घेतलं आणि आता ह्याच्यात रवतील तेवढे चुरमुरे ओतायचे.
आणि आणि चुरमुरे.
आता हे अर्धा किलो चुरमुऱ्याचे पहिले करून घेतले ना, पुरतले सगळे रवतले.
हो, रवतले आधी ढवळून ढवळून घेतले.
पहिलं पाक बनवल्यान अर्धा किलोचो, अर्धा किलो गुळाचो पाक करून
काय
अर्धा किलो चुरमुरे टाकायचे आतमध्ये, म्हणजे अर्धे अर्धे करायचे, बाहेर पडतात.
मोठं टोप ठेवलं असते ते किलो ठेवली असते. बुडिया आली. टाक.
टोपात रवतलेत ना ते. टोप घेतलं एकदा लहान.
नाही आवडतं घातलं ते ढवळला ना, ढवळला
ढवाले ढवाले व्यवस्थित ढवाले देऊ. नाही खाली ह्या बाजून असं ते बघ, हे बघ,
ते ढवळते.
असं व्यवस्थित. जरा साईज मोठी.
हो, मोठी. हो,
हो दिसत, गोल कर पूर्ण. हातीक चिकटतात ते गरम असल्यामुळे. आता पाणी लावायचं ना हातीक, गरम आहे म्हणून.
घ्या. हो
परत गॅसवर ठेव काय.
हो, परत या.
पाक आता हे झालं, गॅसवर ठेवकच होय. पाक तर सुकत राहता ना
पाक कडक असल्यामुळे सुकत राहतात.
थोडं. मित्रांनो आता तो थोडे रवले ते ते परातीत काढून घेतात आणि परत एकदा पाक बनवून ठेवता, कारण बाकी पण असत ते पण बनवायचे असत.
गरम करू का? धरून तो कर दे.
आता थोडा गरम करून घेता ना.
होय.
जवळ येत वाईच गरम केलं.
हे थोडंसं गरम केल्यावर परत ते जवळ होतं, गरम करून घेऊन नंतर परत दुसरं पाक बनवतो. बाकीचे वळून घेता. हे रवल्याला गरम करून घेता ना, थोडंसं हे झालं की परत ते वळूक बरे पडत.
हम्म.
एकदम पेलोभर नाही
हा बघ बघू.
वाय
अर्धो केलो.
हा टाक. आणि गॅस फुल ठेव, गॅस फुल ठेव.
म्हणजे बारके 2 चमचे.
विरघळा विरघळा बाय ना, खयचा खयचा गुळ कडक असता ना.
पाणी कशाक टाकला? हा थोडासा ते पण. आता हे परतचा गुळ पाक करून घेता गुळाचा, आणि मग परत त्याच्यात उरलेले अर्धा किलो ते टाकायचे आणि त्यांचे लाडू बनवायचे. गॅस फुल ठेवलं तरी चालतं ना?
हा, विरघळला ना पूर्ण बा पातळ झाला ना का कमी करायचो गॅस.
फुल ठेव. हा का बारीक करायचं ना.
हा.
ह्या करून बघ, तार लागता काय.
हो, आता पूर्ण गूळ विरघळला. हो, हे करूया, धार सुटता काय.
ना पातळ इतकं ठेवू काय
हो, कसं माका माहिती आहे ना, मग तुका म्हणजे नाही होत झालं. नको ढवळू, येऊ दे वर गरगरान.
बघा हे आता आपले अर्धा किलो चुरमुऱ्याचे लाडू तयार झालेत. आता परत अर्धा किलोसाठी गूळ हे करून ठेवला ना.
मोजा ते किती झाले अर्धा.
मोजी आता सृष्टी आता मोजून घेता अर्धा किलोत किती झाले ते.
जवळ आणि वर धर. ह्याच्यात एक थेंब टाक पेल्यात.
पाक कळतलो कसो? ते पाणी घेतलं ना पेल्यात,
कळतलो. नाही, हा टाक एकच थेंब बस.
पाणी घ्यायचा ह्याच्यात कळत.
खाली गेले.
कळलो कसो?
आता हे काय कडक झालं.
कडक झालं ना.
हा, असा न येणाऱ्या असा करून बघायचा.
म्हणजे एका पेल्यात पाणी घ्यायचं आणि त्याच्यात थोडंसं 2 थेंब पाक टाकून बघायचो. जर खाली गेलो तर तो म्हणजे कडक झालो पटकन तर तो झालो ना.
हा. लावू नको खाली.
थांब थांब बाबू, बाहेर थांब. अरे ढकलू नको, मामी पडणार, बाहेर थांब. मित्रांनो हे थोडेसे लाल दिसत ते जरा पाक कडक झालो ना. हा
पाक कडक झालो. कडक पाक झालेला काय होत नाही.
प्रत्येक वेळा उलट कडक पाक झालो तरी म्हणजे असर काय होणार नाही, चांगलेच होतं.
खिकतात पण चांगले.
वळतात पण बरे ते ना, गोल होतात. त्यांचा पाक थोडंसं हे झालं आणि टेस्ट तशीच लागता. तर मित्रांनो वळता वळता जर घट झाले तर असं परत गॅसवर तापवून घ्यायचं थोडासा आणि परत ते हे करून घ्यायचे. हे बघा, आता तापवून घेतल्यावर ते परत नरम झाला गूळ, परत ते वळून घ्यायचे.
पाक कडक असलो तरच होतले. नरम पाकाचे परत परत होऊचे नाही. मोठे होत.
तर मित्रांनो हे बघा, ही साईज मध्ये केले तर 1 किलो चुरमुऱ्यामध्ये 120 लाडू तयार झाले बघा. म्हणजे या साईज मध्ये केले तर, मोठे केले तर कमी होतील, छोटे केले तर अजून होतील. हे बघ, याच्यात होतो हे आपले 120 लाडू तयार झाले 1 किलो चुरमुरे. तर मित्रांनो आमचे लाडू आता तयार झाले आहेत आणि आम्ही आता हे पॅकिंग करतो. आम्ही 12-12 एका पॅकेटमध्ये करतो, कारण समोरच्या 12-12 पॅकिंग करून हव्यात, तर 12-12 करतो. आम्ही असे विकताना 10-10 बनवतो, 10-10च पॅकेट बनवतो. आता हे मी समोरची ऑर्डर एकदम हा ते 12-12चं पॅकेट करून देतो. आता हे भरून पॅकिंग करून घेतो. बघा असा पॅकेट होता या 12चा. हा पॅकेट 25 रुपये 12 लाडू. मम्मी पॅक करतात लागतो, बंद कर.
थांब, लांब धर, लांब धर.
तर मित्रांनो आमचे लाडू पॅकिंग पण करून झाले आहे बघा. आम्ही 12-12चं पॅकिंग केलं. त्यांका असं पॅकिंग म्हणजे 10चा होत नाही नको होता, म्हणून आम्ही 12-12चा केलं. तर आता हे आम्ही उद्या नेऊन देतलो आहे त्यांका. मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर.